बऱ्याच माकडाला फुटाणे खूप आवडतात. काही काही दोन पायाचे त्यांना सुद्धा फुटाणे आवडतात. मग तो माकड झाडावर बसलेला असतो. मग तो काय करतो, खाली येतो आणि फुटाच्या फुटाण्याच्या लालचेने खाली येतो. खाली आल्याच्या नंतर त्याच्यात हात घालून फुटाणे घेतो, मूठ भरून घेतो आणि त्याचा हातच निघत नाही, कारण तोंड झालेलं इतकुसन, मूठ मोठी होते, त्याचा हात निघत नाही. त्याला वाटतं आपल्याला कोणीतरी धरलं, त्याला कोणी धरलं का त्याने काहीतरी धरलं. जिथे आप मी येतो तिथं आप माणूस माकड सुद्धा अडकतो. फुटाण्याच्या लालचेने माकड अडकतो. माकड मुठीशी धरिले फुटाणे, गुंतले ते तेने नेने गुणे. माकड सुद्धा मी आल्यावर अडकतो. बरं, आपण म्हणतो माझी म्हैस, म्हैस आपली का तिच्या माईची? म्हैस तिच्या माईची. आपण म्हणतो माझी म्हैस आहे. जिथे मी आलो तिथं आपण अडकतो. आणि कसं अडकतो सांगू का? आपल्याला म्हैशीचं शेण काढावं लागतं, तिला चारा टाकावं लागतं, तिला पाणी द्यावं लागतं. जिथे मी आलो तिथं आपल्याला म्हैस पण काम करून, आपण म्हणतो मी म्हैसीचा मालक आहे, म्हैस आपली मालक आहे, आपण म्हैसीचे मालक आहेत, म्हैस आपल्याकडून सगळं काम करून घेते, मग आपण तिचे नोकरच झालोत. जिथे मी आलो तिथं आपण अडकतो. ह्या बंधनातून तुम्हाला सुटायचं असेल तर तुम्ही देवाला शरण जा. आणि देवाला शरण गेल्यावर काय करा, आपले हित करा.
आपुले हित करणी घे, आपुले हित करणी घे, आपुले हित करणी घे, आपुले हित करणी घे.
देवाला शरण गेल्यावर आपले हित करून घ्या. हित केल्याच्या नंतर रिकामे बसू नका, तर सदा राम नाम जपा. आणि जोपर्यंत आपल्या हातात, आपल्या ताब्यामध्ये, जोपर्यंत आपला देह आहे तोपर्यंत आपल्या ताब्यामध्ये मन असतं. सगळे इंद्रिय आपल्या ताब्यामध्ये असतात, पण मन हे आपल्या ताब्यामध्ये नसतं. त्या मनाला आपल्या ताब्यामध्ये करा. अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतो, जोपर्यंत इंद्रियाचा आणि तुमचा संबंध आहे तोपर्यंत तुम्ही तुमच्या मनाला बोध करून घ्या, नाहीतर कशी वेळ येईल, एक दिवस तुमचा जीवनरूपी दिवा विझून जाईल. म्हणून तुम्ही देवाला शरण जा. एका जनार्दनी मावळला दीपा, एका जनार्दनी मावळला दीपा,
एका जनार्दनी मावळला दीपा, एका जनार्दनी मावळला दीपा,
एका जनार्दनी मावळला दीपा, एका जनार्दनी मावळला दीपा,
एका जनार्दनी मावळला दीपा, एका जनार्दनी मावळला दीपा.
सहजाची खेपा येईल बापा, सहजाची खेपा येईल बापा, आपुले ते हित करुणी घेई, आपुले ते हित करुणी घेई.
सहजत येईल बापा, सहजत येईल बापा, आपुले ते आपुले ते करुणी घेई.
एके दिवशी अशी वेळ येईल की आपलं दिवनरूपी दिवा विझून जाईल. म्हणून तुम्ही देवाला शरण जा आणि शरण गेल्यावर आपले हित करून घ्या. आपुले ते हित करून या घेई, सदा वाचे गाई राम नाम. विठोबा रखुमाई,
रखुमाई,
ठोबा रखुमाई, ठोबा रखुमाई, ठोबा रखुमाई. आज अहिल्याबाई होळकर यांची जयंती आहे. आपण शेतीला सात बारा.